कासमपुरा येथील भीम तरुण मंडळाकडून त्याग मूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रथम माता रमाबाई आंबेडकर यांच्या फोटोची नामदार गिरीश भाऊ महाजन यांचे निकवर्तीय कार्यकर्ते संदीप राजपूत यांनी दीप धूप व पुष्प अर्पण करून पूजन करण्यात आले. तसेच सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र खरे यांनी पंचशील म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. माता रमाई यांच्या जीवनावर पत्रकार Chandu Khare, संघमित्रा राहुल खरे यांनी भाषण देऊन उपस्थित समाज बांधवांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाजीराव खरे, शिवराम खरे, राहुल खरे, विवेक खरे, आनंद खरे व भीम तरुण मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. B G B T V news Marathi साठी Chandu Khare, जळगाव.
ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा B G B T V Marathi आणि बेल आयकॉन प्रेस करा.